नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं विदर्भ I A एसच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती. आता आपण इथे याच्यासाठी आहोत की आपण टी ई टी जो आज तेवीस तारखेला ज्याचा पेपर झाला त्याचं इंग्लिशच्या पेपर टूचं एक्सप्लेनेशनसाठी आज आपण इथे आहोत. तर बघा, जसा पेपर वनचा आपण घेतला होता, पेपर वनमध्ये सुद्धा एक मॉडरेट टू इझी टाईप तो गेला होता इंग्लिशचा पेपर, तसाच पेपर टूमध्ये सुद्धा इंग्लिश हा एकदम मॉडरेट टू इझी होता, खूप जास्ती टफ हा पेपर नव्हता. तर आपण आता इथे याचे आन्सर्स पाहूयात. सर्वात पहिला क्वेश्चन होता choose the correct alternative to fill in the blanks. Fill in the ब्लँक्ससाठी एक करेक्ट अल्टरनेटिव्ह आपल्याला इथे पाहिजे होता. तर यात आपण सगळ्यात पूर्वी याचं करेक्ट आन्सर काय होतं त्याच्याबद्दल घेऊयात. तर याचं करेक्ट आन्सर होतं ऑप्शन नंबर फोर्थ. बघा कसं, dash word to dash wise is sufficient. Sufficient म्हणजे एक जो वर्ड आहे वाईस याला स्पेसिफिक केलं होतं, आणि जेव्हा पण कोणत्या स्पेसिफिक गोष्टीला आपल्याला दर्शवला जाते तेव्हा आपण द तिथे यूज करत असतो. म्हणजे सेकंड याला तर दच येणार होता. म्हणजे अल्टिमेटली ऑप्शन नंबर वन आणि थ्री तर इथे कटच झाला होता, कारण की वाईसच्या पुढे आपल्याला इथे द टाकायचं आहे. नो आर्टिकल तर आपण पहिल्या सेंटेन्समध्ये टाकूच नाही शकत, कारण की हे आहे सेंटेन्सची स्टार्टिंग, म्हणून बघा नो आर्टिकल तर येणं शक्य नाही. आणि वर्ड याच्या पुढे काय येणार आहे, ए येणार आहे, कारण की एका स्पेसिफिक गोष्ट म्हणजे एका सिंगल गोष्टीला इथे दर्शवला गेलं होतं, म्हणून इथे काय येईल, अ येईल, अ वर्ड. वर्ड्स जर का असतं तर आपण इथे दुसरं काही टाकलं असतं, पण इथे नुसतं वर्ड आहे म्हणजे एका सिंग्युलर फॉर्ममध्ये आहे, म्हणून आपण इथे काय यूज करतोय, अ. म्हणजेच करेक्ट ऑप्शन कुठला आहे, option number four, a and the. आपण वळूया आपल्या क्वेश्चन नंबर टू कडे. तर क्वेश्चन नंबर टू काय म्हणतं की वापस आपल्याला एक सेंटेन्स दिलं गेलं, त्याला आपले करेक्ट अल्टरनेटिव्ह चॉईस करायचा होता या फिल इन the ब्लँक्सला भरायला. तर बघा, तसं आपण पाहायला गेलो तर people who are averse dash hard work generally do not succeed. Succeed with, बघा ऑप्शन जर का एलिमिनेट करायला गेलो तर सक्सेस विथ असणं पॉसिबल नाही. म्हणजे क्वेश्चन जो आपला क्वेश्चन नंबर टू होता यामधला ऑप्शन थ्री तर कटच झाला होता. इन होतं people who are averse to hard work, म्हणजे हार्डवर्कसाठी काय आहे, डेडिकेटेड आहे, त्यांना जनरली ते जनरली लाईफमध्ये स-, म्हणजे ॲवर्स इन the sense ते सक्सेससाठी ना, म्हणजे त्यांच्यासाठी कम्पॅटेबल नाही आहेत किंवा हार्डवर्किंग इनफ नाही आहे सक्सीड इन लाईफ. म्हणजे त्याचा करेक्ट आन्सर काय होतं, ऑप्शन नंबर टू, टू आणि इन.
आता आपण थर्ड क्वेश्चनकडे वळायला गेलो तर थर्ड याच्यात काय बोललं गेलं होतं का identify the correct figure of speech. Figure of स्पीचमध्ये आपण गेलो, on the desk the rover takes this stand. म्हणजे याच्यात काय दिलं, एक पोएटिक फॉर्म दिलं. जेव्हा पण एक पोएटिक फॉर्म असतं तिथे लक्षात ठेवायचं नेहमी जो एक पार्ट ऑफ स्पीच असते ती कुठली असते, मेटोनिमी. म्हणून याचं करेक्ट आन्सर कोणतं होतं, ऑप्शन नंबर वन. पुढे जर का आपण गेलो तर आपल्याला पॅसिव्ह मधलं कन्स्ट्रक्शन पाहिजे होतं. बघा पॅसिव्ह मधलं कन्स्ट्रक्शन म्हणजे इथे आपल्याला काय ऍड करायचं होतं, वॉज वेअर. आपल्याला पॅसिव्ह कन्स्ट्रक्शनला काय लागते, was were plus past participle. बघा इथे वॉज वेअर आणि वॉज वेअर इथे आपल्याला ऍड करावं लागते. तर मग याचं करेक्ट ऑप्शन कुठलं होईल, ऑप्शन नंबर वन. कारण की a lady missionary give him a black bow, तर इथे काय येईल, वॉज वेअर ऍड करावं लागेल. तर तसं आपण इथे वॉज ऍड केलं, he was given a black bow by a lady missionary. म्हणजे याचं करेक्ट ऑप्शन कुठलं आहे, ऑप्शन नंबर वन. पुढे आपल्याला काय बनवायचं होतं, क्वेश्चन नंबर फिफ्थ मध्ये आपल्याला इथे इनडायरेक्ट स्पीच घ्यायचं होतं. बघा इनडायरेक्ट स्पीच मध्ये घेताना नेहमी लक्षात ठेवायचं आस्क सेडचं आपण आस्क मध्ये त्याचं काय होऊन जाईल, कन्वर्ट होऊन जाईल. म्हणजे आणि पण बघा चारही ऑप्शन मध्ये आस्क आहेच, पण when shall I get at him यामध्ये काय होईल की क्वेश्चन मार्क निघून जाईल. क्वेश्चन मार्क निघून इथे काय येईल, when he would get at him, म्हणजे तो त्याच्याकडे केव्हा जाणार. म्हणून याचा करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन नंबर थ्री. जसं पेपर वन मध्ये एक आलं होतं तसंच यामध्ये सुद्धा आपल्याला काही लेटर्स दिले होते, त्यांना आपण एक अरेंज करून आपल्याला काय करायचं होतं की एक मिनिंगफुल वर्ड बनवायचं होतं. तो वर्ड यामध्ये आहे N A T U R A L, म्हणजेच काय, नॅचरल. नॅचरलमध्ये घेताना एनचा कुठला फोर, एचा five, T is six, U is one, R is seven, A is two आणि एल is three. बघा याच्यात सुद्धा ए ए परत आलेला आहे. पेपर वन मध्ये सुद्धा असंच कन्फ्युजिंग होतं, पण मग आपण ऑप्शन्सला व्यवस्थित अरेंज करायचं. बघा आता टू फोर सेवन असं तर नाही आहे, तर मग अँड एला आपण टू न घे फाईव्ह न घेता टू घेऊया. म्हणजे ऑप्शन नंबर कोणता बरोबर आहे? फोर्थ. कारण की इथे फाईव्ह कुठे आहेच नाही. फाईव्ह जर का आला तर आपली टीची अरेंजमेंट चुकून जात आहे. म्हणून बघा, एला आपण ऑप्शनच्या हिशोबाने फ्लक्च्युएट करायचं, कारण की इथे ए म्हणजे टू आणि ए म्हणजे फाईव्ह असे दोन वेगवेगळे दिलेले गेले होते. पुढचा आपल्याला करेक्ट सिम्पल टेन्समध्ये याला आपल्याला कन्वर्ट करायचं होतं. तर काय होता sentence? He finished his homework and put away his books. तर बघा, यात काय होते की याचं करेक्ट ऑप्शन काय आहे की करेक्ट सिम्पल सेंटेन्समध्ये याला कन्वर्ट करायचं होता. Having finished his homework, he put away his book, हे याचं करेक्ट आन्सर होतं. कारण की त्यांनी आपला अभ्यास केल्या केल्या त्यांनी आपले बुक्स काय केले? ठेवून दिले. जसंच त्यांनी त्याचा होमवर्क कंप्लीट केलं, त्यांनी त्याचे बुक्स परत ठेवून दिले, असे याचा मिनिंग होता. पुढे जेव्हा आपण जातो आठव्याकडे, तिथे आपल्याला एक क्लॉज विचारला गेला होता की याचा करेक्ट क्लॉज कुठला आहे. तर क्लॉजच्या याच्यात बघा, इथे काय आहे? नाऊन आहे. इथे वेअर हा काय आहे? The house where, wear काय आहे? नाऊन आहे. आणि हाऊसला तो काय करत आहे? डिस्क्राईब करत आहे. म्हणून हा कोणता, हा प्लेस न होता हा ऍडजेक्टिव्ह क्लॉज बनून जाईल. इथे जरी प्लेस बद्दल बोलला गेलेला आहे की कुठे, वेअर, तरी हा जेव्हा नाऊन दुसऱ्याला तो डिस्क्राईब करतो तेव्हा तो कोणता होऊन जाते? ऍडजेक्टिव्ह क्लॉज होऊन जाते. म्हणून त्याचा ऑप्शन काय बरोबर आहे? Option number two. बघा, इथे पॉझिटिव्ह डिग्री करायची आहे नेक्स्ट क्वेश्चन मध्ये आपल्याला. तर पॉझिटिव्ह डिग्रीमध्ये the lion is the most ferocious of all animals. म्हणजे जेव्हा आपल्याला याची पॉझिटिव्ह डिग्री करायची असते, आपण इथे ॲजचा वापर करतो, एक कंपॅरिझनचा वापर करतो. म्हणून याचा आन्सर काय होऊन जाईल? No other animal, option number three, no other animal is as ferocious as the lion. म्हणजे कोणताच ॲनिमल इतका फिरोशियस नाही आहे जितका काय आहे? लॉयन आहे. म्हणून याचा करेक्ट आन्सर कुठला आहे? Option number three. Next question काय होतं? एक पार्ट ऑफ स्पीच दिलेला आहे आपल्याला, त्याचं काय करायचं आहे? कुठला तो प्रोनाऊन आहे तो आपल्याला बघायचा होता. तर बघा, तर इथे काय केलेलं आहे? My views are quite in accordance with those of the university commission. म्हणजे काय केलं गेलं इथं? डेमॉन्स्ट्रेट म्हणजे काय सांगितलं गेलेलं आहे की माझे जे थॉट आहेत ते कशासोबत रिसेंबल करतात? युनिव्हर्सिटीच्या कमिशन सोबत. म्हणून इथे काय केलेलं आहे? कोणत्या तरी गोष्टीला काय केलेलं आहे? डेमॉन्स्ट्रेट केलं गेलेलं आहे. म्हणजे ऑप्शन नंबर टू इथे करेक्ट आहे.
मग परत इथे एक सेंटेन्स होता, आपल्याला त्याचं काय पाहायचं होतं? टेन्स पाहायचा होता. बघा, ऑप्शनला एलिमिनेट करूया. इथे कुठेही I N G form नाही दिलेला आहे. जेव्हा कंटिन्युअस टेन्स असते तेव्हा तिथे I N जीचा फॉर्म यूज होतो. म्हणजे ऑप्शन नंबर वन आणि ऑप्शन नंबर फोर हा काय झाला? एलिमिनेट झालेला आहे. बघा, मग याचं आणि इथे बघा, इथे काय यूज केले गेलेलं आहे? ॲक्झिलरी वर्ब. काय यूज केला गेलेला आहे? ॲक्झिलरी वर्ब. म्हणून हा कुठला होऊन जाईल? आणि हॅज यूज केलेला आहे. हॅज म्हणजे झालंय, केलं होतं, म्हणून कुठलं? Option number two, past perfect tense. पुढचा आपला क्वेश्चन होता choose the word nearest to the meaning of the given word. एक वर्ड दिला होता, याच्यासोबत नियरेस्ट असा मिनिंग असलेला आपल्याला वर्ड पाहायचा होता, तर तो कुठला आहे? ॲसिमिलेट. ॲसिमिलेट म्हणजे कुठल्या गोष्टीमध्ये पूर्ण समावून जाणं, म्हणजेच काय? Option number one, that is absorb. Option number one, that is absorb होऊन जाणे पूर्ण. पुढचा काय आहे आपल्याकडे? थर्टीन क्वेश्चन. थर्टीन क्वेश्चनमध्ये काय आहे की choose the word opposite to the meaning. Opposite, dearth असा इथे शब्द दिला होता आणि याला आपल्याला याच्या अपोजिट एक पाहायचा होता. तर डी अर्थ म्हणजे काय की कोणत्या गोष्टीची कमी असणे, कुठली गोष्ट कमी असणे किंवा एका लो क्वांटिटीमध्ये असणे किंवा त्याची डिफिशियन्सी असणे, याची कमतरता असणे. तर कमतरताच्या अपोजिट काय आहे की खूप जास्त, म्हणजेच काय? ऑप्शन नंबर थ्री ॲबंडन्स ह्याचं करेक्ट उत्तर आहे. जर का आपल्याला सेम मिनिंग वाला पाहिजे असेल याचं ऑप्शन असतं डिफिशियन्सी. मग आपण आता जाऊया पुढच्याकडे. तर पुढचा आपला सेंटेन्स काय म्हणतो, पुढचा क्वेश्चन की choose the suitable one word for the given sentence. A person who does not believe in the existence of God, म्हणजे एक असा व्यक्ती जो देवाच्या अस्तित्व अस्तित्वाला मानत नाही, तर अशा व्यक्तीला ॲथिस्ट असं म्हटलं जाते इंग्लिशमध्ये. म्हणून याचं ऑप्शन ऑप्शन नंबर फोर्थ. बघा, फिफ्टीन क्वेश्चन काय म्हणतो, the accused underline to the जज फॉर the mercy. आपल्याला फिल इन the ब्लँक्समध्ये एक ॲप्रोप्रिएट असा वर्ड भरायचा होता. बघा, आस्क्ड, रिक्वेस्टेड, डिमांडेड ह्या गोष्टी आपण लॉच्या बाजूला नाही बोलू शकत. जेव्हा आपण कुठल्या लॉला किंवा आपण कोर्टमध्ये जेव्हा बोलतो तेव्हा कोर्टची जी लँग्वेज असते त्या लँग्वेजमध्ये बसणारा शब्द आहे अपील्ड. म्हणजे कोर्टला आपण नेहमी अपील करत असतो, विचारत नसतो. ठीक आहे, म्हणून याचं ऑप्शन नंबर वन हे करेक्ट ऑप्शन आहे.
मग होता क्वेश्चन नंबर सिक्स्टीन, जो सांगतो की choose the correct phrasal verb आपल्याला इथे पाहिजे होता. तर फ्रेज काय आहे? Kailas tried his level best but could not dash his examination. Get, पहिला ऑप्शन काय? गेट अपॉन, एक्झामच्या वर जाणार आहे का? नाही. मग काय? गेट ऑन, एक्झाममध्ये जाणार आहे का? नाही. गेट थ्रू म्हणजे एक्झाम थ्रू जाणार आहे का? तर हो, एक्झामिनेशनच्या त्या काळात त्या एक्झामच्या पॉईंटच्या मधून तो जाणार आहे, म्हणून ऑप्शन नंबर थ्री याचा करेक्ट असा उत्तर आहे. मग आपण येतो आणखी एका सेम पेपर वन सारखा पेपर टू मध्ये पण एक क्वेश्चन होता, त्या क्वेश्चनमध्ये सुद्धा असंच एक विचारलं गेलं होतं. हा पण क्वेश्चन सिमिलर आहे. आपल्याला एका सेंटेन्स दिलं गेलं होतं, त्याला ए बी सी डी असं डिनोट केलं होतं आणि आपल्याला चुकीचा जो पार्ट आहे तो लक्षात घ्यायचा होता. जसं आपण सेंटेन्स वाचतो, सेंटेन्स वाचल्यावरच आपल्याला याच्यातली चुकी समजते. These kind दिलेला आहे, तर इथे दीज नको, टी एच आय एस वाला धीस पाहिजे होता, म्हणून चुकीचा ऑफकोर्स कुठला आहे? Option number one A. Next question होता choose the correct alternative based on expresses the meaning of the given idiom. एक इडम दिली होती, त्या ती कुठली idiom? To spill the beans. म्हणजे कोणत्याही गोष्टीबद्दल आपण एक म्हणतो की जसं की जे पण सिक्रेट असतं ते रिव्हील करून दिलं, किंवा आपण म्हणतो की आपण एखादी मूवी पाहायला जात असतो, त्या मूवीच्या मध्ये आपण म्हणतो की आधीच सगळे स्पॉयलर्स दिलेले आहेत, तर स्पॉयलर्सच्या अपोजिट आपण काय एक इडियम यूज करू शकतो? टू स्पिल the beans. म्हणून याचा ऑप्शन नंबर आहे four, to reveal the secret information or to reveal something that is confidential. पुढचा परत पेपर वन सारखाच परत एक प्रश्न इथे सुद्धा आला होता की आपल्याला रिअरेंज करायचं होतं. बघा, रिअरेंज करताना याची अरेंजमेंट काय होईल? I am looking for a son in law to my daughter who would be a good husband and would also handle my business well. असं जर का आपण याची अरेंजमेंट केली तर हा एक मिनिंगफुल सेंटेन्स बनून येईल. म्हणून काय क्यू क्यू आर एस आणि पी. सॉरी, याचं करेक्ट उत्तर मी तुम्हाला सांगते. क्यू एस आर पी म्हणजेच I am looking for a son in law who would be a good husband to my daughter. म्हणजेच मी एक असा सन इन लॉ पाहत आहे जो माझ्या मुलीसाठी एक चांगला हजबंड बनून येईल, शिवाय तो माझा बिझनेस पण चांगला सांभाळू शकेल. म्हणजे याचा ऑप्शन कुठला आहे? Option number two, Q R Q S R आणि पी.
बघा, परत एक fill in the blanks with articles वाला क्वेश्चन होता. इथे आपल्याला एक अप्रोप्रिएट आर्टिकल टाकायचं होतं. तर बघा, वन ऑफ the most म्हणजे एका मोस्टला, म्हणून इथे काय येईल? The most. Common cause of malnutrition is a unhealthy routine or unhealthy lifestyle आहे इथे. त्याचं करेक्ट ऑप्शन काय? द आणि ए, ऑप्शन नंबर थ्री. मग ट्वेंटी वन क्वेश्चन काय म्हणतो? Choose the grammatically correct sentence. Grammatically correct असलेला आपल्याला इथे सेंटेन्स पाहिजे होता, तर तो आहे he hung the picture on the wall. म्हणजे त्यांनी वॉलवरती पिक्चरला लावून दिलं होतं, लावून दिलं होतं, पास्टमध्ये जाते, याचा पास्ट टेन्स आपण इथे यूज केलेला आहे. कोलंबस इन्व्हेंटेड अमेरिका हे चुकीचं आहे. He denied to take money सुद्धा चुकीचं आहे आणि he was looking मी हे पण चुकीचं आहे. ऑप्शन नंबर फोर्थ हे अगदी याचं बरोबर आन्सर आहे. ट्वेंटी सेकंड क्वेश्चन, परत आपल्याला एका प्रेपोजिशनला फिल इन the ब्लँक्समध्ये ऍड करायचं होतं. Buddhism teaches that freedom from desire, म्हणजे कशापासून फ्रीडम, कशापासून? डिझायर पासून. From desire will lead to escape from, कशापासून? एस्कॅप, कशापासून? सफरिंग पासून. म्हणजे याचं करेक्ट आन्सर काय? Option number three. From फ्रॉमच आपण दोन्ही याच्यात टाकतोय. मग ट्वेंटी थर्ड क्वेश्चन आपला काय म्हणतो की choose the correct alternative with its closest meaning. रिगॅल सोबतचा क्लोजेस्ट मिनिंग काय आहे आपल्याला ते पाहायचं होतं. तर रिगॅलचा मिनिंग आहे एंटरटेन. रिगॅल म्हणजे कोणत्याही गोष्टीला एंटरटेन करणे किंवा आपण म्हणतो एंटरटेनमेंटच्या हिशोबाने जो कोणी बोलत असतो तसा इथे त्यांनी सांगितलंय माय फ्रेंड यूज टू. रिगॅलच्या एंटरटेनच्या ऐवजी इथे रिगेल यूज केलेला आहे. त्याचा करेक्ट ऑप्शन आहे एंटरटेन. परत आपल्याला सेम क्वेश्चन होता, फक्त सिनॉनिम न घेता अँटॉनिम म्हणजेच अपोजिट वर्ड आपल्याला इथे पाहिजे होता. वरती समानार्थी विचारला गेला होता, खाली विरोधार्थी विचारला गेलेला. तर विरोधार्थी कशाचा? तर स्टेशनरीचा. स्टेशनरी म्हणजे एका जागी थांबून असलेला व्यक्ती. तर स्टेशनरीचा अपोजिट काय येणार आहे? मुव्हिंग, थांबलेला आणि चालू असलेला, म्हणजे चालत असलेला, मुव्हेबल असलेला. म्हणजे याचा ऑप्शन काय आहे? Right one. मग आपण परत आपल्याला आणखी एक कुठला क्वेश्चन आलाय, करेक्टली स्पेल वर्ड. आपल्याला आणखी एक असा वर्ड पाहायचा आहे तो करेक्टली तिथे लिहिला गेलेला आहे. तर हा शब्द कुठला आहे? वर्सटाईल. वर्सटाईलचं राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर थ्री, कारण की वर्सटाईलचं स्पेलिंग हे तिन्ही ऑप्शनमध्ये अगदी चुकीचं आहे. थर्ड ऑप्शनमध्ये वर्सटाईल असं इथे दिलेलं आहे. परत इथे ट्वेंटी सिक्स टू थर्टी म्हणजे जे आपले चार प्रश्न आहेत हे तुम्हाला एका पॅसेजवरती दिले होते. पॅसेज तुम्ही नीट वाचा, नीट वाचल्यावरच तुम्हाला पॅसेज कळेल. पॅसेजची ट्रिक इतकीच असते की पॅसेजला एकदा वाच, पहिले आधी क्वेश्चन्सला वाचून घ्यायला पाहिजे पोरांनी. जेव्हा तुम्ही पेपर सॉल्व्ह करता आधी पॅसेजला न जाता क्वेश्चनला एकदा रीड केला गेलं पाहिजे आणि मग जर का तुम्ही पॅसेजवर केलं तर पॅसेजला वाचता वाचता तुम्हाला गोष्टी थिंक आउट होत राहतील की खाली क्वेश्चनमध्ये कोणते कोणते सब म्हणजे एक पॉईंट्स आहेत, जेणेकरून ते आन्सर्स त्याच्या शोधायला तुम्हाला अगदी इझी जाईल. बघा, याला मी एक्सप्लेन न करता याचे तुम्हाला डायरेक्ट आन्सर्स सांगत आहे. तर सगळ्यात पहिले क्वेश्चन नंबर ट्वेंटी सिक्सचा आन्सर आहे option number three, he was not happy with himself. Badni Thakur often often remembered his ancestor because he was not happy with himself. Second काय म्हणतो तो, Thakur told stories about his ancestor whenever he was encouraged by someone or friends. मग the impact of the stories on his friends was that they very gently amused. मग त्याच्यानंतर काय होतं, the most important feature of his stories was that they always had something new to offer. मग थर्टीत काय क्वेश्चन काय म्हणतो, his attitude to his ancestor was one of for the admiration. कशासाठी म्हणून, तर त्यांच्या अँसेस्टरला ॲडमायर करायला म्हणून तो त्या गोष्टी सांगायचा. तर इथे तुमच्या पेपर टू जो होता इंग्लिशचा टी ई टीचा, याचं पूर्ण आन्सरचं एक्सप्लेनेशन मी तुम्हाला इथे दिलेलं आहे. काही अडल्यास मला तुम्ही याच्यात सांगा. याचा आपण पूर्ण क्वेश्चनचं एक्सप्लेनेशन आपण इथे घेतलंय. तर आता विदर्भ I A S तुमच्यासाठी एक नवीन संधी इथे घेऊन आलाय. विदर्भ I A एसनी एक नवीन बॅच तुमच्यासाठी जॉईन केलेली आहे, जी म्हणजे सी टेट. ही बॅ ही बॅच आपण उद्यापासून म्हणजे येत्या चोवीस तारखेपासूनच सुरू करतोय. तर या बॅचमध्ये तुम्हाला सी टेट रिलेटेड पूर्ण सिलेबसची माहिती, पूर्ण सिलेबस तुमचा यामध्ये कव्हर करण्यात येईल. शिवाय तुम्हाला पी वाय क्यू अनालिसिस पण यामध्ये देण्यात येईल आणि लेक्चर्समध्ये तुम्हाला प्रत्येक गोष्ट थरोली तुम्हाला सांगितल्या जाईल. आणि हा पूर्ण सी टेटचा सिलेबस आणि पेपर थ्रू जाता आपण याची फीस केवळ चौदाशे नव्याण्णव इतकी ठेवली आहे. तर ज्यांनाही सी टेटच्या पेपरला टार्गेट करायचं आहे त्यांनी या बॅचला अप्रोच करा आणि तुम्ही विदर्भ I A S अकॅडमीशी जोडू शकता. Thank you.